नमस्कार, मी संदीप देसाई. जगाच्या पाठीवर मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. जगभरातल्या महत्त्वाच्या घडामोडींचा आढावा घेणार आहोत. वेगवान बातमी अमेरिकेतल्या. अमेरिकेत गेल्या चोवीस तासांमध्ये एकोणऐंशी हजार नव्या कोरोनाबाधितांची नोंद झाली आहे, तर नऊशे चौऱ्याण्णव जणांचा कोरोनामुळे मृत्यू झालाय. अमेरिकेत कोरोनाबाधितांची संख्या ही आता अठ्ठ्याऐंशी लाख छप्पन्न हजार चारशे तेरावर जाऊन पोहोचली आहे. तर आतापर्यंत कोरोनामुळे अमेरिकेत दोन लाख सत्तावीस हजार सहाशे पंच्याऐंशी जणांचा मृत्यू झालाय. चीनमध्ये गेल्या चोवीस तासात फक्त सत्तेचाळीस नव्या कोरोनाबाधितांची नोंद झाली आहे. यातील चोवीस रुग्ण हे बाहेरून आलेले आहेत. इतर रुग्ण हे चीनमधील शांघाय, बीजिंग आणि शेजारील प्रांतातील आहेत. कोरोनामुळे काल चीनमध्ये कुणाचाही मृत्यू झालेला नाही आहे. चीनमध्ये कोरोना रुग्णांची संख्या कमी होत असल्यानं नागरिकांना दिलासा मिळाला आहे. फ्रान्सचे अध्यक्ष इमॅन्युएल मॅक्रॉन यांनी बुधवारी आपल्या देशात पुन्हा एकदा लॉकडाऊन जाहीर केला. या लॉकडाऊन दरम्यान शाळा आणि काही कामाची कार्यालये सुरू राहणार आहेत. कोरोना विषाणूच्या संसर्गाच्या वाढत्या घटनांमुळे लॉकडाऊनच्या नवीन गाईडलाईन जाहीर करण्यात आल्या आहेत. कोरोनाच्या रुग्णसंख्येमध्ये वाढ झाल्यामुळे युरोपमधील रुग्णालय आता अपुरी पडत आहेत. फ्रान्समध्ये कोरोनातून बरे होण्याचा अर्थात रिकव्हरी रेट अत्यंत कमी आणि संक्रमणाचा वेग दुप्पट असल्यानं प्रशासनाला पुन्हा एकदा लॉकडाऊनची घोषणा करावी लागली आहे. डिसेंबरपर्यंत लॉकडाऊन असणार आहे, त्यामुळे गरजेचं असेल तरच घराबाहेर पडण्याचं आवाहन यावेळेला करण्यात आलं. अत्यावश्यक सेवेतील कर्मचाऱ्यांनाही यावेळेला काळजी घेण्याचं आवाहन सरकारकडून करण्यात आलं आहे. दरम्यान लॉकडाऊनच्या घोषणेनंतर आता फ्रान्स सैन्य आणि विमान हे कोरोनाचं संकट ज्या ठिकाणी जास्त आहे त्या ठिकाणी पाठवण्यात आलेलं आहे. रुग्णांना वेळेत रुग्णालयात पोहोचवण्यासाठी त्यांचा वापर करण्यात येणार आहे. यासाठी एकोणीस गंभीर रुग्णांना प्लेनची मदत घेऊन उपचारासाठी पाठवण्यात आलं. फ्रान्समध्ये सध्या दुसऱ्यांदा लॉकडाऊन जाहीर करण्यात आलं आहे आणि सरकारकडून कडक नियमही लागू करण्यात आले आहेत. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर स्वित्झर्लंडमध्ये नियम आणखी कडक करण्यात आले. बुधवारपासून या ठिकाणी नाईट क्लब, बार आणि रेस्टॉरंटच्या वेळा बदलण्यात आल्या. आता रात्री अकरा वाजता बार, रेस्टॉरंट बंद करण्याचे आदेश देण्यात आले. दरम्यान सार्वजनिक ठिकाणी पन्नास पेक्षा जास्त जणांनी एकत्र न येण्याचंही आवाहन करण्यात आलंय. तसंच स्पोर्ट्स आणि सांस्कृतिक कार्यक्रमांमध्येही पन्नासहून जास्त जणांनी एकत्र न येण्याचे आदेश दिले गेलेत. प्राग येथे कोरोनाचा प्रसार रोखण्यासाठी नाईट कर्फ्यू नाईट कर्फ्यू लागू करण्यात आलाय. सरकारने रात्री नऊ ते सकाळी सहा पर्यंत नाईट कर्फ्यू लावलेला आहे. या ठिकाणी पुन्हा कोरोनाबाधित रुग्णांची संख्या वाढत असल्यानं रुग्णसंख्येवर नियंत्रण आणण्यासाठी सरकारकडून हा निर्णय घेण्यात आलाय. दरम्यान सध्या या ठिकाणी दररोज पंधरा हजारांच्या जवळ नवे रुग्ण आढळून येत आहेत. एक नोव्हेंबरपासून उमराहसाठी सौदी अरबला येणाऱ्या विदेशी पर्यटकांना आता तीन दिवस क्वारंटाईन व्हावं लागणार आहे. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेण्यात आला आहे. कोरोनाचे वाढते रुग्ण पाहता कोरोनाचा विदेशातून प्रसार होऊ नये याच्यासाठी ही दक्षता घेतली जाते आहे. कोरोनाचे वाढते रुग्ण लक्षात घेता पाकिस्तानमध्येही आता नियम कडक करण्यात आलेले आहेत. त्यामुळे सार्वजनिक ठिकाणी मास्क बंधनकारक करण्यात आला आहे. पाकिस्तानमध्ये गेल्या काही दिवसांपासून अचानक रुग्णांची वाढ झाल्यानं पाक सरकारनं आता निर्बंध आणखी कडक केलेत.
पाकिस्तानमध्ये कायदे आझम विद्यापीठातील पाच विद्यार्थ्यांना कोरोनाची लागण झाली आहे. त्यामुळे आता कोरोनाच्या पार्श्वभूमीवर विद्यापीठ बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. दरम्यान विद्यार्थ्यांना आता वाढत्या कोरोनाबाधितांमुळे काळजी घेण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. हाँगकाँग सरकारने येत्या दहा नोव्हेंबरपर्यंत मुंबईहून येणाऱ्या एअर इंडियाच्या विमानांना बंदी घातली आहे. फ्लाईटमधील काही लोकांना कोरोनाची लागण झाल्यानं हा निर्णय घेण्यात आला आहे. दरम्यान मुंबईहून हाँगकाँगला एअर इंडियाच्या विमानांना बंदी घालण्याची ही चौथी वेळ आहे. अमेरिकेतील विस्कॉन्सिन इथं ट्रम्प यांच्या समर्थकांनी रॅली काढली होती. यावेळेला कोरोनाचा लोकांना विसर पडल्याचं दिसत होतं, कारण रॅलीच्या वेळी लोकांनी मास्क सुद्धा घातलेले नव्हते, तर कुठल्याही प्रकारचं सोशल डिस्टन्सिंग पाळलं गेल्याचं पाहायला मिळालं नाही. त्यामुळे लोकांना कोरोनाचा विसर पडलाय का असा सवाल उपस्थित झाला. फिफाचे अध्यक्ष इन्फेंटिनो यांना कोरोनाची लागण झाली आहे. त्यामुळे पुढील दहा दिवसांसाठी त्यांना होम क्वारंटाईन राहावं लागणार आहे. मंगळवारी त्यांचा कोरोनाचा रिपोर्ट पॉझिटिव्ह आलाय. तसंच त्यांच्या संपर्कात आलेल्यांनाही विलगीकरण करण्यात आलेलं आहे. प्रसिद्ध फुटबॉलपटू क्रिस्टियानो रोनाल्डो याची कोरोनाची तिसरी चाचणी पॉझिटिव्ह आली. गेल्या काही दिवसांपासून त्याच्यावर रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. त्यामुळे ते चॅम्पियन्स लीगमध्ये बार्सिलोनासोबत होणाऱ्या सामन्यात खेळू शकणार नाहीये. बेल्जियममधल्या महामारीच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान अलेक्झांडर क्रू यांनी शांततेचं आवाहन केलंय. बेल्जियममधील डच आणि फ्रेंच भाषकांमध्ये मोठ्या प्रमाणावर मतभेद आहेत. मात्र देशाचा विकास करायचा असेल तर सर्वांनी एकत्र येण्याची गरज असल्याचं अलेक्झांडर यांनी म्हटलंय. क्लॉ कार्देशियन हिला कोरोनाची लागण झाली. व्हिडिओ रिलीज करून क्वाने या संदर्भातली माहिती दिलेली आहे आणि तिची बहीण किम या वाढदिवसाच्या दुसऱ्या दिवशी ही माहिती देण्यात आली आहे. तर दुसरीकडे महामारीत वाढदिवसाचं सेलिब्रेशन केल्यानं किमवर टीका सुद्धा होती आहे. दक्षिण आफ्रिकेचे राष्ट्रपती सिरिल रामाफोसा यांनी क्वारंटाईन होत असल्याचं जाहीर केलंय. रामाफोसा यांच्या संपर्कात आलेल्या व्यक्तीची कोरोना टेस्ट पॉझिटिव्ह आल्यानं त्यांनी हा निर्णय घेतलाय. मात्र रामाफोसा यांना कोरोनाची कोणतीही लक्षणं नसल्याचं स्पष्ट करण्यात आलंय. बोस्टनच्या आंतरराष्ट्रीय विमानतळावर कोविड टेस्टिंगची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. विमानतळावरील आणि एअरलाइन्सच्या कर्मचाऱ्यांसाठी ही सुविधा असणार आहे, तर प्रवाशांसाठी पंधरा नोव्हेंबरपर्यंत टेस्टिंगची सुविधा उपलब्ध होणार आहे. मेक्सिकोच्या चर्चमध्ये भाविकांनी गर्दी केली आहे. सेंट जूड यांना आदरांजली अर्पण करण्यासाठी कोरोनाच्या संकटातही गर्दी झाली. टेम्परेचरची नोंद घेऊन भाविकांना आत सोडण्यात आलं, मात्र तिथं सोशल डिस्टन्सिंगचा फज्जा उडाला. पॉर्न स्टार रोन जेर्मी याने त्याच्यावरील बलात्काराचे आरोप फेटाळलेत. बारा वर्षांपूर्वी रोन यानं बलात्कार केल्याचा आरोप पीडितेच्या वकिलांनी केला आहे. रोनच्या विरोधात एकूण तीन महिलांनी आरोप केले, त्यामुळे रोनच्या अडचणींमध्ये वाढ झाली आहे. विस्कॉन्सिननं शनिवारी होणाऱ्या स्पर्धा सात दिवसांसाठी थांबवण्याची घोषणा केली आहे. प्रशिक्षक पॉल ख्रिस्ट यांच्यासह बारा जणांना कोरोनाची लागण झाल्यानं हा निर्णय घेण्यात आलाय. मागील सहा दिवसात सहा खेळाडू आणि सहा स्टाफ मेंबर्स यांना कोरोनाची लागण झाली आहे.
बोईंगनं त्यांच्या कंपनीतील कर्मचारी कपात सुरू करणार राहणार असल्याचं सांगितलंय. कोरोनामुळे कंपनीला मोठ्या प्रमाणावर आर्थिक नुकसान झालंय. पुढील वर्षाच्या अखेरपर्यंत सुमारे सव्वा लाख कर्मचारी कमी केले जाणार आहेत. आर्मेनिया आणि अझरबैजानमध्ये काल तिसऱ्यांदा सीज फायर झाल्याची माहिती मिळते. यामध्ये अझरबैजानकडून दावा करण्यात आलाय की या हल्ल्यात एकोणीस जणांचा मृत्यू झाला असून साठ जण गंभीर जखमी झालेत. यापूर्वीच्या हल्ल्यातही चौदा जणांचा या ठिकाणी मृत्यू झाला होता. नायजेरियात काही आंदोलकांनी गोडाऊन लुटल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. सरकारने कोरोनाच्या या संकट काळात अन्नधान्य लपवून ठेवल्याचा आरोप यावेळेला इथल्या लोकांनी केलेला आहे. यावेळेला हजारोंच्या संख्येने लोक एकत्र आले होते. त्यांनी या ठिकाणी असलेल्या धान्याची लूट केली. दरम्यान यावेळेला अध्यक्ष मोहम्मद बुहारी यांनी पोलिसांची मदत घेत या आंदोलकांना शांत राहण्याचं आवाहन केलं. पाकिस्तानची गुप्तचर यंत्रणा I S आयने पाकिस्तानच्या ताब्यात असलेल्या एका तरुणाला ताब्यात घेण्याचा प्रयत्न केलाय. मात्र ही घटना लक्षात येताच त्यानंतर तिथल्या लोकांनी एकच गोंधळ केला. त्यानंतर या तरुणाच्या अपहरणाचा डाव फसल्याचं समोर आलं. दरम्यान यावेळेला लोकांनी दहशतवाद संपवा अशा जोरदार घोषणा दिल्या. बांगलादेशची राजधानी ढाका इथं जवळपास दहा हजारांच्या वर लोकांनी फ्रान्सच्या राष्ट्रपतींविरोधात आंदोलन केलं. यावेळेला त्यांनी फ्रान्सकडून येणाऱ्या वस्तूंवर बहिष्कार करण्याची अपील केली. यावेळेला जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. अमेरिकेचे परराष्ट्र मंत्री माईक पॉम्पिओ यांनी मालदीवमध्ये अमेरिकेचा दूतावास सुरू होणार असल्याबद्दल माहिती दिली आहे. पाच दिवसांच्या आशिया दौऱ्यावर असलेले माईक पॉम्पिओ काल मालदीव इथं दाखल झाले होते. यावेळेला त्यांनी याबद्दल माहिती दिली. अमेरिकेतील परराष्ट्र मंत्र्यांनी श्रीलंकेच्या परराष्ट्र मंत्र्यांची भेट घेतली. यावेळेला श्रीलंकेसाठी अमेरिकेचा दृष्टिकोन चीनपेक्षा बराच वेगळा असल्याचं त्यांनी यावेळेला सांगितलं. दरम्यान अमेरिका इथल्या लोकांची प्रगती व्हावी अशी इच्छा व्यक्त करत असल्याचंही त्यांनी म्हटलेलं आहे. संयुक्त राष्ट्राच्या न्यूक्लिअर एजन्सीने एक व्हिडिओ जारी केला. या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांनी इराणमध्ये भूमिगत न्यूक्लिअर प्लांट बनवत असल्याची माहिती दिली आहे. न्यूयॉर्कमध्ये पोलिसांनी बत्तीस आंदोलकांना अटक केली आहे. फिलाडेल्फियामध्ये पोलिसांच्या गोळीबारात एका कृष्णवर्णीयाचा मृत्यू झाला होता. त्याचा निषेध करण्यासाठी नागरिकांना नागरिक रस्त्यावर उतरले होते. ब्रुकलिन भागामध्ये आंदोलकांनी वाहनांना आग लावली आणि पोलिसांच्या कारचं मोठं नुकसान केलं. अझरबैजानच्या संरक्षण मंत्रालयानं आर्मेनियावर केलेल्या हल्ल्याच्या अनेक व्हिडिओ क्लिप जारी केल्या. नागोर्नो काराबखा इथल्या प्रांतामध्ये ही कारवाई करण्यात आली. नागोर्नो हा अझरबैजानचा असलेला प्रांत आर्मेनियाच्या वर्चस्वाखाली आहे. त्यामुळे या दोन्ही देशात संघर्ष सुरू आहे. कोर्टानं अबॉर्शनवर टाकलेल्या बंदीच्या विरोधामध्ये नागरिक रस्त्यावर उतरलेत. पोर्तुगीजची राजधानी लिस्बनमध्ये पोर्तुगाल आणि पोलंडच्या नागरिकांनी निदर्शनं केली. युरोपमध्ये अनेक ठिकाणी नागरिक रस्त्यावर उतरले. सरकारनं केलेला कायदा असह्य असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे.
मालीमध्ये फ्रान्सचे अध्यक्ष मॅक्रॉन यांच्या विरोधात निदर्शनं करण्यात आली आणि मॅक्रॉन यांनी माफी मागावी अशी मागणी शेकडो आंदोलकांनी केली आहे. काही आंदोलकांनी यावेळेला फ्रान्सचा राष्ट्रध्वज जाळला. आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी सुद्धा केली आणि संताप व्यक्त केला. अमेरिकेमध्ये झेटा चक्रीवादळाचा मोठा तडाखा बसलाय. बुधवारी लुझियानाच्या प्रांताला या चक्रीवादळाचा मोठा फटका बसलाय. चक्रीवादळामुळे अनेक रस्त्यांवर पाणी साचलंय. सोबतच चक्रीवादळाचा मोठा परिणाम जो आहे तो मिसिसिपी प्रांतात सुद्धा जाणवतोय. ऑस्ट्रेलियाने भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यात होणाऱ्या टेस्ट मॅचचं शेड्यूल जाहीर केले. सत्तावीस नोव्हेंबरपासून या टेस्ट सिरीजची सुरुवात होणार आहे. चार टेस्ट मॅचची ही सिरीज असणार आहे. यातील दोन सामने हे सिडनीत होणार आहेत. ड्रग्ज टेस्टसाठी तीन वेळा बोलवूनही हजर न राहणं शंभर मीटर प्रकारातील विश्व चॅम्पियन क्रिश्चियन कोलमॅनला महागात पडले. त्याला आता पुढील दोन वर्षांसाठी खेळण्यासाठी बंदी घालण्यात आली आहे. त्यामुळे ते आता येत्या टोकियो ऑलिम्पिक सामन्यांमध्ये भाग घेऊ शकणार नाही. जगात नवव्या क्रमांकावर असलेली हॉलंडची टेनिस खेळाडू किकी बर्टेन्स यंदा ऑस्ट्रेलियन ओपनमध्ये सहभागी होऊ शकणार नाहीये. तिच्या डाव्या हाताची नुकतीच शस्त्रक्रिया पार पडल्यानं ती या चॅम्पियनशिपमध्ये सहभागी होणार नाहीये. अर्जेंटिनाचा माजी फुटबॉलपटू डिएगो माराडोना याच्या एका बॉडीगार्डमध्ये कोरोनाची सौम्य लक्षणं आढळून आली आहेत. त्यामुळे त्यांनी आता स्वतःला होम क्वारंटाईन केलंय. कोरोनाच्या वाढता धोका लक्षात घेता त्यांनी काळजी घेण्यासाठी क्वारंटाईन केलेलं आहे. लॉस एंजलिस डॉजर्स टीमचं लॉस एंजलिस आंतरराष्ट्रीय विमानतळावर बुधवारी आगमन झालं. मंगळवारी या संघानं एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी नंतर पहिल्यांदाच या टीमनं वर्ल्ड सिरीज जिंकली. टीमने या वर्ल्ड सिरीजमध्ये सर्वोत्तम खेळी केली आहे. सिरियाच्या इडलीब आणि अपोलो प्रांतामध्ये सोमवारपासून तुर्कस्तानकडून जोरदार हल्ले केले जात आहेत. इडलीबमध्ये झालेल्या हल्ल्यात शेकडो जवान शहीद झाले. त्याचा प्रतिकार करण्यासाठी हे हल्ले केले जात आहेत. ॲरिझोनाचे गव्हर्नर डुके यांचं राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी स्तुती केली आहे. जून जुलैमध्ये हॉटस्पॉट ठरलेल्या या भागात डुके यांनी व्यवसाय पुन्हा सुरू केलेत. या निर्णयाचं ट्रम्प यांनी बुधवारी प्रचार रॅलीमध्ये कौतुक केलंय. अमेरिका आणि युरोपमधील कोरोना संसर्ग परत वाढल्यानं परिस्थिती गंभीर होती आहे. कोरोना संकट अधिक गंभीर होत असल्याचे परिणाम बुधवारी अमेरिकेच्या शेअर बाजारावर दिसले, कारण डाऊ जोन्सचे शेअर तीन पूर्णांक त्रेचाळीस टक्क्यांनी घसरले. जून नंतरची सर्वात मोठी घसरण आहे. अमेरिकेच्या प्रचारादरम्यान ट्रम्प आणि बायडेन यांच्यामध्ये प्रचंड टोलेबाजी सुरू आहे. प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यामध्ये ट्रम्प काही राज्यामध्ये दौरा करतायत. त्यातल्या ॲरिझोना प्रांतातल्या काही भागामध्ये सभेमध्ये त्यांनी अध्यक्षपदाच्या निवडणुकीतल्या सर्वात वाईट उमेदवार अशा शब्दात जो बिडेन यांचं वर्णन केलंय.
अमेरिकेचे उपाध्यक्ष माईक पेन्स यांनी बुधवारी विस्कॉन्सिन भागाचा दौरा केला. या भागातल्या महत्त्वाच्या उद्योग समूहांशी त्यांनी चर्चा केली आणि नागरिकांना मतदान करण्याचं आवाहन केलं. इलिनॉइसमध्ये झालेल्या पोलीस गोळीबार प्रकरणाची चौकशी सुरू आहे. या प्रकरणी पोलिसांकडून एक व्हिडिओ शेअर करण्यात आला. या गोळीबारामध्ये मार्शालिस स्टिनेट यांचा मृत्यू झाला, तर ताफरा विल्सम यांचा जखमी झाल्याचं पाहायला मिळालं. दोघेही कारमध्ये बसलेले असताना गोळीबार करण्यात आला. त्यानंतर बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक घेऊन पुन्हा परतूया. पहा फक्त News eighteen Lokmat.